अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर. सज्जन हो, आज 11 जुलै. अज्ञान अंधकार दुष्टबुद्धी घालविण्यासाठीच आम्ही बोलतो आहोत व तुम्हा शहाणे करून सोडतो आहोत. समाज मनावरती वर्षानुवर्षे अज्ञानाची पुटे वाढलेली आहेत. अशी असत्य बोलून बोलून वाणीवरती असत्याचा मळ बसलेला आहे. नुसता असत्याचा मळ नाही तर असत्याची पुटे बसलेली आहेत. अज्ञानामुळे सर्वत्र अंधकारच आहे. आशेचा किरण कुठे सापडत नाही. अशा वेळी ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराजांची महाराज रूपी एक पणती पुढे आली. त्यांनी विचार केला, सूर्य सूर्याचे काम करेल, मात्र अंधारात मी अंधारासाठी तरी काही काम करू शकतो. जे जे कार्य सुरू झालेले आहे ते अखंड सुरू आहे. शरीरावर चढलेला मळ असो, अर्थात त्याची पुटे असो, तो मळ काही एका दिवसात जात नाही. आज वरीच्या अंधारात अनंत झाले उल्कापात. ही सृष्टीची उलथापालथ म्हणजे सृष्टीच्या नियमाविरुद्ध वागल्यामुळे झालेली उलथापालथ. ही काही एका दिवसात आवरावर करण्याची गोष्ट नव्हे. आणि हेच भगीरथ कार्य ओम परमहंस सद्गुरू श्री यशवंत बाबा महाराज यांनी हाती घेतलेले होते व आहेही. अज्ञानामुळे अनाचार माजला आहे. ज्ञानी लोक अनाचार करीत नाहीत. ते इतरांना समजावून सांगतात, अज्ञानी राहणे हा एक शाप आहे. अज्ञानामुळे इंग्रजांनी अनेक वर्ष आपल्या भारतावर राज्य केले. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक यांच्यासारखे ज्ञान सूर्य ज्यावेळी या भारतात जन्माला आले ते ज्ञानवंत होते. त्यामुळे भारतावरील पारतंत्र्याच्या अज्ञानरूपी अंधकार नष्ट झाला आणि ज्ञान सूर्याचा उदय झाला. भारताला स्वातंत्र्य मिळाले. इंग्रजांनी आपल्या अज्ञानाचा फायदा घेतला, त्यामुळे संघटनही झाले नाही. ज्ञान कमी, त्यामुळे बुद्धीच्या दृष्टीने इंग्रजाशी तसेही लढता आले नाही. मात्र काही क्रांतिकारक, मग त्या जहाल असो वा मवाळ असो, त्यांनी इंग्रजांना ठणकावून सांगितले, अरे आम्ही नुसते थुंकलो तरी तुम्ही वाहून जाल, आहात कुठे? ही गोष्ट केव्हा शक्य झाली तर माणूस ज्ञानी झाल्यानंतरच. माणसाच्या ठाई दुष्ट बुद्धी सुष्ट बुद्धी जन्मजातच असते. लहानपणीच्या संस्कारामुळे, अर्थात त्याला जसे संस्कार होतील तसे त्या बुद्धीचे संक्रमण मोठ्या प्रमाणात होत जाते.
काम, क्रोध, मोह, माया, लोभ, अहंकार, हाव या गोष्टी वाढू लागल्या की चांगले गुण विकसित होत नाहीत. म्हणून तर संतांचा जन्म होतो. चांगल्या विचाराची पेरणी करणे, वाईट गुण नष्ट करणे, त्यासाठी हवे असणारे संस्कार देणे या गोष्टी ओघाने आल्याच. संतांचे आचरण शुद्ध असते, त्यामुळे त्यांच्या कृती आणि वाणीचा मेळ असतो. परिणामतः त्यांच्या शब्दात वजन प्राप्त झालेले असते. या जगामध्ये जे बोलले जाते ते कोण बोलतो आहे याच्यावर त्याची किंमत ठरते. एखाद्या सामान्य कष्टकऱ्यांनी म्हटलेले वाक्य तेच जर वाक्य पंतप्रधानांनी म्हटले तर त्याला वेगळे वजन प्राप्त होते. साधू संता या बाबतीमध्ये सर्वोच्च स्थान असते. आपल्या शब्दवाणीने ते समाज सुधारण्याचा अखंड प्रयत्न करीत असतात. त्यासाठी ते तुम्हाला आवश्यक दाखलेही देतात, ते सिद्ध करून दाखवतात, प्रसंगी चमत्कार करून दाखवतात. परंतु चांगल्या गुणांचे अधिकरण होण्यासाठी त्यांच्या जीवाचा आटापिटा ते बंद करत नाहीत. जगातला अधर्म नष्ट व्हावा, जगात धर्म नांदावा, सत्य, अहिंसा, अस्तेय, ब्रह्मचर्य, असंग्रह, परधन, परकामिनी या बाबतीमध्ये ते खूपच सावध असतात. म्हणून जे जे आपणासी ठावे ते ते इतराशी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. असे सकळ जनांचे कार्य जो कोणी करतो तो संतांच्या गळ्यातील ताईत होतो. कारण तो जे कार्य करीत असतो ते संतांचेच कार्य करीत असतो. म्हणून सद्गुरू यशवंत बाबा महाराज आवर्जून सांगायचे, बाबानो चांगले करून लवकर चांगले होत नाही, मग वाईट करून आपले चांगले कसे होईल? तुमचे वागणे बघून आम्हाला नको नको जन्म झाला आहे. सांगून जर सुधारणा होत नसेल तर मग हम आपके है कौन? सामान्य जीवाला ज्ञान देण्याचे असी धारा व्रत त्यांनी स्वीकारलेले, ते त्यांनी आयुष्यभर सांभाळले. श्री महाराजांनी प्रत्येकाला आपल्या भक्तिसूत्रात बांधले. त्याला त्यांच्या कल्याणासाठी काय करायला पाहिजे हे वैयक्तिक शिक्षण दिले. प्रसंगी योग मार्गाचा अवलंब केला. त्यांचे ज्ञान म्हणजे अनुभवाच्या तप्त मुशीत तापलेले होते. आचार विचार वागणे आदर्श असेच होते. त्यामुळे त्यात अधिकाराची ताकद झालेली असायची. मीपणा सोडून द्या, नीतिनियमाने वागा, संस्कृतीचे संवर्धन झाले तर तुमच्या आमच्या रक्ताचे नाते जुळेल. आम्ही आकाशातले आहोत, तुमच्यासाठी आलो आहोत. तुमच्यातील गुण अवगुण ओळखून आम्ही बोलतो. प्रत्येकातील प्रत्येकाचे व त्यांना ज्ञान असल्या कारणाने ते त्याचा अवगुण बोलून दाखवत असत. माणसाला आश्चर्य वाटायचे आणि माणूस सुधारण्यासाठी विचार करू लागायचा. तुम्ही नाम आणि काम सांभाळा, तुमचा आवाज आकाशात जाईल, असे आशीर्वाद देणारे बाबा जो बसे तो फसे असेही आवर्जून सांगत. कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरोसा, पण तुमची बुद्धी न्यारी तर काय काम करी. विद्या देताना ते म्हणत, प्रत्येकाचे ज्याचे त्याला दिलेले आहे त्याला जीवन असे नाव असते. आपले ते आपले व दुसऱ्याचे तेही आपले, असा भ्रष्टाचार करू नये. मिळत मिळत मिळते, राखले तर राहते, वाढवले तर वाढते आणि घालवले तर जाते. म्हणून देवाने दिलेले सांभाळता आले पाहिजे. पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव हर.